नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर काले कुसगाव या गटासाठी इच्छुक उमेदवार असलेले अशोक भाऊ राजीवडे आपल्यासोबत आहेत आणि आता सध्या म्हणजे आज 20 ऑक्टोबर म्हणजे सुनील शेळके यांचा वाढदिवस सुद्धा आहे आणि तळेगावमध्ये शिवशंभू स्मारकाचं तिथं लोकार्पण सोहळा सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. आणि एकंदरीत जर पाहिलं तर जवळजवळ 50 ते 60 फोर व्हीलर भरून गाड्या आणि त्यांच्यासोबत त्यांची मित्रमंडळी आज एवढा मोठा फौजफाटा घेऊन अशोक भाऊ खरं तर तळेगावच्या दिशेने जाणार आहे. भाऊ, तुमचं सह्याद्री वार्तामध्ये स्वागत आहे आणि एवढा मोठा तुमचा फौजफाटा तुम्ही घेऊन चाललेला तळेगावसाठी, सगळे मित्रमंडळी आहेत आणि त्या ठिकाणी जाऊन तर शिवशंभू स्मारकाचं उद्घाटनही आहे आणि सुनील शेळके यांचा वाढदिवस सुद्धा आहे. कसं वाटतंय सगळं बघताना आणि तुम्ही ते उमेदवार आहात, काय सांगाल?
उमेदवार तर आहेच, पण आज सुनील अण्णांचा वाढदिवस आहे ना, अण्णांचा वाढदिवस आमच्यासाठी विशेष आहे आणि शिव स्मारकाचं पण उद्घाटन आहे.
हा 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 वा हा हा
दोन्ही योगायोग खूप चांगले आहेत. त्यांचं उद्घाटन आणि अण्णांचा वाढदिवस तर चांगला योग आहे. म्हणून मी, माझा मित्र परिवार हे सगळेच अण्णांवर प्रेम करणार आहेत.
हो हो हो
त्यासाठी आम्ही त्यांना आज शुभेच्छा देण्यासाठी, तसं तर आम्ही कालही शुभेच्छा दिल्या, पण आज एक विशेष वळण आहे त्या दिवसाला, आज वेगळेच महत्व आहे. म्हणून आजही आम्ही फक्त अण्णांना शुभेच्छा देण्यासाठी चाललेलो आहोत.
हो हो
आणि आज आमचे नामदार श्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तेही येणार आहेत.
हो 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 हो
मग त्यांनाही अण्णांवर आमचं सगळ्यांचं किती प्रेम आहे, मावळ वासियांचं किती प्रेम आहे हे कळायला पाहिजे.
हा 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 वा
म्हणून आम्ही सगळे चाललेलो आहोत. यातला एकही कार्यकर्ता, मित्र परिवार कशाची तमा न बाळगता फक्त अण्णांच्या प्रेमाखातर आणि माझ्या प्रेमाखातर येता येते.
हा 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 वा अरे वा,
तर आम्ही खास त्यांना शुभेच्छा देण्यासाठी चाललो आहोत.
अच्छा. अशोक भाऊ राजीवडे म्हणजे आम्ही आता गेल्या जेवढ्या दिवसापासून तुम्हाला आम्ही ओळखतोय, पाहतोय आम्ही, तुमचा जो मित्रपरिवार जर बघितला तर खूप दांडगा असा तुमचा मित्रपरिवार आहे आणि सगळेजण अगदी सक्षम आहेत की अशोक भाऊंना तर निवडून जाण्याचं आम्हाला, अशी सगळ्यांची मतं आहेत.
हा,
आम्ही ज्यावेळेस प्रत्यक्ष जेव्हा जाणून घेतलं त्यावेळेस आम्हाला सगळ्या गोष्टी जाणवलेल्या आहेत. कसं सगळं हे मित्रपरिवार तुम्ही एवढा सगळा जो सोबत आहे तुमच्या, हे हे प्रेम कसं काय, म्हणजे सगळं काय त्याचं गुपित काय, त्याचं रहस्य काय?
<laughs> रहस्य असं काही नाही, पण तसं तर माझ्याकडे दुसऱ्यांना देण्यासाठी काही नाही.
बर हा, अरे वा, हा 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 अच्छा, हा हा हा
एक रिस्पेक्ट आणि एक प्रेम ते मी देऊ शकतो त्याला, आणि लिमिट नाही कोणतं. पैसे असते तर लिमिट होतं. आणि मग मी कोणालाही कधी रिस्पेक्ट देण्यात कधीच माझ्याकडनं कमी होत नाही. लहान मुलगा असो, वयस्कर असो, मी लहान मुलालाही भाऊ म्हणूनच आवाज देतो.
हम्म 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 क्या बात है.
हा, आणि प्रेम तर काय, एकदा माझी ओळख झाली का ती झाली, मग त्याच्यात हा काहीच कॉम्प्रोमाइज नाही.
हा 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 झालं कॉम्प्रोमाइज.
शिवाय जसाही वेळ मिळेल कामातनं कामानिमित्त कोणाची भेट होऊ तरी मी त्याला त्याच आपुलकीने त्यांच्याशी आपले ते ऋणानुबंध टिकून ठेवतो कायमचे.
हा हा अच्छा, म्हणजे मला तर वाटतं हे तुमचं खरं तर मित्रमंडळी वाढवण्याचा हा सगळा गुपित खरं तर आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगितलेलं आहे.
<laughs>
भाऊ, आता जी जिल्हा परिषद येते त्यासाठी तुम्ही स्ट्रॉंग इच्छुक आहात, त्याही पेक्षा असं मला विचारायचं आहे की ते तिकीट मिळाल्यानंतर किंवा तिकिटासाठी काय विशेष प्रयत्न करणार आहात का?
तिकिटासाठी विशेष प्रयत्न असं काय नाही, पण माझ्या कालपर्यंतच्या कार्याची, सामाजिक असो, शैक्षणिक असो, राजकीय असो, क्रीडा क्षेत्रातला असो, याचा जो पण कोणी आढावा घेईल तर त्यात मी अग्रेसर असेल.
हो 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 बरं.
माझ्या भागातलं मी हे सगळे उपक्रम वेळेनुसार करत आलोय, तर त्याचा मला कुठेतरी फायदा होईल.
हा हा हा
आणि माझा मित्रपरिवार एवढा स्ट्रॉंग आहे की मला वेगळा असा विचार करायची काही गरज नाही.
हा हा चला पंप पंप पंप. अरे वा.
आणि ह्या सगळ्याचा नातेसंबंधांचा सगळ्याचा जर विचार केला तर मी तेवढा पात्रतेचा आहे असं मला वाटतंय.
हा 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 ओके. हा हा अच्छा, वा, ग्रेट.
तर बाकी तर जेवढे ज्येष्ठ नेते आहेत, पुढारी आहेत, ते ज्या वेळेला कोर कमिटी आहे त्यावेळेला ह्या सगळ्याचा अंदाज बांधतील, त्यावेळेला मी सगळ्यात अग्रेसर असेल.
कर दे. अरे वा, ग्रेट.
अण्णा आहेत, अण्णांचं सर्वे कधीच चुकणार नाही.
हा हा
आणि तसं पाहिलं तर अण्णांची एक क्वालिटी, ब्रँड आमदार म्हणतात ना त्यांना, तर ते मी असो किंवा दुसरं कोणी असो, ते तेवढं कॅपॅसिटी ठेवतात, कोणाला निवडून आणायची कॅपॅसिटी त्यांची.
हा हा बरोबर. हा बरं. अरे
असं मीच असं नाही, कोणालाही निवडून आणायची कॅपॅसिटी त्यांची आहे.
खरं तर अशोक भाऊ राजीवडे, आता आम्ही जिल्हा परिषद सदस्य म्हणून आम्ही बोलायचं का?
<laughs> अधिकृत घोषणा झाल्यानंतर, हा, ज्या दिवशी अधिकृत घोषणा होईल तिकिटासाठी त्या दिवसापासून तुम्ही मला झडपी म्हणायला हरकत नाही आणि मी स्वतःला समजून घ्यायला हरकत नाही, कारण मी उमेदवारी मिळली तर मी 100% निवडून येणार, त्यात काहीच कॉम्प्रोमाइज नाही, कोणतेही एक्सक्यूज नाही राहणार त्यात.
हा अरे वा, ग्रेट. हा हा अरे वा, अच्छा. म्हणजे एकंदरीत आपण पाहतो या ठिकाणी अशोक भाऊ राजीवडे आपल्या सोबत आहेत. एकदा उमेदवारी मिळाली का मी जिंकल्यासारखंच आहे, अशा प्रकारच्या भावना खरं तर अशोक भाऊंनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. आणि तळेगाव या ठिकाणी ज्या ठिकाणी जातोय आपण पाहतो जवळजवळ 50 ते 4 व्हीलर, तेवढ्याच 2 व्हीलर्स अशा प्रकारे या ठिकाणी एवढा मोठा फौजफाटा घेऊन तळेगावच्या दिशेने सध्या अशोक भाऊंनी कूच केलेली आहे. आणि एकंदरीत हा सगळा जर आपण बघितलं तर हा एक आपण म्हणूयात की हा त्यांच्या मित्रपरिवाराचं त्यांच्यावरती असलेलं प्रेम आणि सुनील शेळके ह्यांच्याबद्दल असलेलं पवन मावळातलं प्रेम हे सगळे यातून आपल्याला दिसतंय. सह्याद्री वार्तासाठी सुभाष भोतेसोबत मी प्रफुल्ल, पवनानगर.